कुठल्याही शहराच्या विकासात तेथील बांधकाम व्यावसायिकांचा मोठा वाटा असतो. मंत्रभूमी ते यंत्रभूमी अशी झपाट्याने वाढ झालेल्या नाशिक शहराला सुंदर आकार देण्यात ज्या काही बांधकाम संस्थांचा मोलाचा वाटा आहे, त्यातील एक महत्त्वाची बांधकाम व्यवसाय संस्था म्हणजे भाविक. भाविक म्हटलं की नाशिककरांच्या नजरेसमोर तात्काळ उभी राहते ती दर्जा, सुंदरता, मजबूती, सोयीसुविधा, सेवा, नाविन्यपूर्ण कलाकुसर, अत्याधुनिक जीवनशैली अशी विश्वासार्ह प्रतिमा. सध्या नाशिकच्या ABP circle जवळील ठक्कर इस्टेट मैदानावर क्रेडाई संस्थेच्या माध्यमातून भव्यदिव्य शेल्टर हे गृहप्रकल्पांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. याच प्रदर्शनात नाशिकचा विश्वासार्ह ब्रँड असलेल्या भाविक ग्रुपनेही आपला गृहप्रकल्प अर्थात प्रोजेक्ट शोकेस केले आहेत, ज्यात हार्ट ऑफ the city असलेला तसेच सध्या नाशिकचा आकर्षणाचे केंद्र असलेला आणि टॉप ऑफ the town बनलेला सिटी सेंटर मॉल जवळील 1 BHK आणि 2 BHK फ्लॅट्सचा सेंट्रल पार्क. या सेंट्रल पार्कमध्ये गार्डन, मंदिर, चाइल्ड प्ले एरिया तसेच क्लब हाऊस, जिम, 24 तास सेक्युरिटी, प्रत्येक बिल्डिंगला दोन high speed lift, intercom, CCTV, solar अशा एक ना अनेक अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त हे प्रकल्प आहेत. त्यासोबतच भाविक म्हटले की तुमच्या घरातील अगदी टाईल्सपासून ते सिलिंगपर्यंत सर्व सर्वोत्तम प्रतीचं ग्राहकांना देण्यात आलं आहे. तर मग वाट कसली बघताय? ताबडतोब क्रेडाई शेल्टर प्रदर्शनात पोहोचून भाविक ग्रुपच्या B13 क्रमांकावर असलेल्या स्टॉलवर पोहोचा आणि आजच आपला स्मार्ट निर्णय घेऊन भाविक ग्रुपच्या साथीने आपल्याला स्वप्नवत असलेलं स्मार्ट घर बुक करा.
नमस्कार, मी भाविक ग्रुपमधनं बोलतो आहे. आपला भाविक ग्रुपचा नाशिकमध्ये सध्या आपले तीन प्रोजेक्ट चालू आहे. एक सेंट्रल पार्क म्हणून आहे गुंठेवाडीमध्ये, एक आपला भाविक अरिना जो आहे तो मखमलाबाद रोडला आहे मधुबन कॉलनीमध्ये, आणि एक जो आहे आता आपला एक अपकमिंग प्रोजेक्ट जो आहे मिथिला म्हणून उपनगरला. तो आपला सध्या सेंट्रल पार्क जो आहे तो रेडी पोझिशनमध्ये आहे. आपला मार्चमध्ये याचा आपण पोझिशन देतो आहे. ऑलरेडी 90% काम प्रोजेक्टचं पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये सेंट्रल पार्कमध्ये 1 आणि 2 BHKचे अपार्टमेंट्स आपण बनवलेले आहेत. त्या ठिकाणी सगळ्या ॲम्युनिटीज आपण देतो आहे. त्यामध्ये गणपती मंदिर आहे, चिल्ड्रन प्ले एरिया आहे, गार्डन आहे, क्लब हाऊस आहे, जिम आहे. त्यानंतर गणपतीचं मंदिर आपण तिकडे बनवतो आहे. तर सगळा प्रोजेक्ट रेडी आहे. रेडी टू मूव्ह फ्लॅट्स आहे. 2 BHKचा एरिया जो आहे तो 945 स्क्वेअर फीट आणि 1 BHKचा जो आहे 600 स्क्वेअर फीट आहे फ्लॅटचा एरिया. तर तुम्ही नवीन वर्षामध्ये तिकडे राहायला पण जाऊ शकता. 90% काम आता ऑलरेडी झालेलं आहे. आणि आपला जो क्रेडाईचा जो एक्सपो आहे, त्याच्यामध्ये आपला बी झोनमध्ये 13 नंबरचा स्टॉल आहे, तर या स्टॉलला आपण नक्की व्हिजिट करा. धन्यवाद. संपर्क साधायचा असेल तर आपल्या सेंट्रल पार्कला उंटवाडीमध्ये आपण कधी सकाळी 10 संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कधी भेट देऊ शकता. तिकडे sample flat, show flat ready आहे, बिल्डिंग सगळ्या रेडी आहे आणि मार्चमध्ये आपण त्याचं पोझिशन देतो आहे.
Uttar Maharashtra News नेटवर्कसाठी अभिषेक भोळे, नाशिक.